बघा फ्रेंड्स, तुम्ही मला पसंतीक्रमाबद्दल सातत्याने कमेंट्स करून विचारत होते की मॅडम पसंतीक्रम कसे द्यायचे किंवा पसंतीक्रम कसे येतात. विशेषतः 2023चे जे नवीन विद्यार्थी आहेत, ज्यांनी या अगोदर कधीच पवित्र पोर्टलवर पसंतीक्रम दिलेले नव्हते, तर त्यांचे सातत्याने प्रश्न येत होते. तर त्याचमुळे मी विचार केला की आपल्याकडे ज्या गोष्टी अवेलेबल आहेत त्यातून तुम्हाला सांगावं की नेमके पसंतीक्रम कसे येतात.
नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आज मी तुम्हाला प्रेफरन्स जनरेट कसे होतात आणि प्रेफरन्स लॉक कसे करायचे असतात या संदर्भामध्ये हा व्हिडिओ आहे. मी आज तुम्हाला प्रत्यक्षात प्रेफरन्स वगैरे, जुने प्रेफरन्स आहेत माझ्याकडे, ते प्रेफरन्स बट आणि ते लॉक कसे करायचे या संदर्भामध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ आजचा खूप महत्त्वाचा आहे. तुमच्या आज खूप खूप जास्त प्रश्नांचे म्हणजे खूप जास्त जे डाऊट्स आहेत, मेन म्हणजे 2023ची नवीन विद्यार्थी ज्यांनी पहिल्यांदा स्टेट दिलेली आहे तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आता बघा मित्रांनो, आणखी एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. आज 8 तारखेपासून पुणे आयुक्त कार्यालय इथं आंदोलन सुरू आहे, म्हणजे सुरू होणार आहे सकाळी 10 वाजल्यापासून. ज्यांना शक्य आहे तिथं तुम्ही सहभागी होऊ शकतात. म्हणजे सर्व माध्यमांना व्यवस्थित जागा मिळाव्या, मराठी माध्यमावर अन्याय होऊ नये आणि अन्य काही मागण्यांसहित ते आंदोलन आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी ज्यांना पॉसिबल आहे ते तिथे जॉईन होऊ शकतात. कारण तुम्हाला माहिती आहे फ्युचरचा प्रश्न आहे. आता एकदा भरती झाल्यानंतर पुन्हा भरती होणार नाही आणि जास्तीत जास्त सर्व जिल्हा परिषदांच्या, 34 जिल्हा परिषदांच्या आणि जास्तीत जास्त महानगरपालिकांच्या जागा एका टप्प्यामध्ये याव्या यासाठी आता प्रयत्न करायला हवे. आता तुम्हाला माहीत आहे की सुरुवातीला बातमी बघितली होती 7,000 जागांची भरत, म्हणजे सुरुवातीला 7,000 जागा पवित्र पोर्टलवर अपडेट करण्याचं काम चालू आहे असं सांगितलेलं होतं. आता जवळजवळ कळतं आहे की 10 ते 12 हजारांचा आकडा तिथपर्यंत आलेला आहे. तुमच्यापर्यंत सर्व जाहिराती अजून आलेल्या नाही आहेत, तर टप्प्याटप्प्यानेच येतील. आणि त्यानंतर महत्त्वाची जी गोष्ट चालू होते ती म्हणजे प्रेफरन्स तुमचे जे आहेत ते लॉग इनला येण्याची प्रक्रिया. आता बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की मॅडम आम्ही लॉग इन करून बघतो, आम्हाला काही दिसत नाही. मित्रांनो, लॉग इनला तुम्हाला अजून प्रेफरन्स दिले गेलेले नाही आहे. जाहिराती पोर्टलवर येत आहेत आणि त्या जाहिराती तुम्हाला टेलिग्रामला वगैरे बघायला मिळत आहेत. जास्त काही जाहिराती अजून अपलोड झालेल्या नाहीत. आता जेव्हा सर्व जाहिराती अपलोड होतील तेव्हा ॲटोमॅटिक तुम्हाला जे तुमचे प्रेफरन्स आहेत ना मित्रांनो, तर तुमच्या लॉग इनला येतील. प्रेफरन्स कसे येतील? तुमच्या क्वालिफिकेशननुसार. म्हणजे जर तुम्ही फक्त पेपर D.Ed आणि पेपर 1 असाल तर तुम्हाला तेवढेच प्रेफरन्स येतील. जसे जसे तुम्ही समजा तुम्ही पेपर 2 पण आहात, D.Ed आहे किंवा B.Ed आहे आणि दुसरा पेपर क्वालिफाईड आहात तर तुम्हाला दोन्ही म्हणजे 1 ते 8चे येतील. जर तुमचं पुढे मग B.Ed झालेलं आहे आणि ग्रॅज्युएशन तर आहे तर तुम्हाला 10पर्यंत येतील प्रेफरन्स, म्हणजे पहिली ते 10वीपर्यंत येतील. आणि जर तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन पण झालेलं आहे तर तुम्हाला 12वीपर्यंतचे प्रेफरन्स येतील त्या त्या सब्जेक्टचे, त्या त्या तुमच्या मेन तुमच्या कॅटेगरीचे त्या त्या सब्जेक्ट आणि त्यानुसार रिक्त जागा, मग ज्या जिल्हा परिषद असो, नगरपालिका, महानगरपालिका किंवा खाजगी संस्था, त्या प्रकारे प्रेफरन्स तुम्हाला येतात. प्रेफरन्स येतात म्हणजे मग तुम्हाला ते प्रेफरन्स जनरेट होतात. म्हणजे तुम्हाला जनरेट केव्हा होतात? जेव्हा तुमचा फॉर्म सेल्फ सर्टिफाईड असतो. ज्यावेळी तुमचा फॉर्म सेल्फ सर्टिफाईड असतो तर त्यावेळी तुम्हाला जनरेट प्रेफरन्स नावाचं ऑप्शन येतं. तर ते तुम्हाला मी नंतरही सांगू शकले असते, पण मला मेसेज येत आहे की मॅडम आम्हाला सांगा सध्या की कसं असतं. बऱ्याच जणांना ती उत्सुकता होती. म्हटलं ठीक आहे, त्यांना प्रायमरी लेवलला आपण सांगूया. मी बऱ्यापैकी व्यवस्थितच पुढे एक्सप्लेन करून सांगितलेलं आहे. तर तुम्हाला जनरेट प्रेफरन्स ऑप्शन येतो. कोणाला येतो? त्याच लोकांना येतो ज्यांनी आता मागे जेव्हा 2023चे फॉर्म सेल्फ सर्टिफाईड करायला सांगितलेले होते आणि ज्यांनी सेल्फ सर्टिफाईड केलेले आहेत त्यांनाच ऑप्शन येतो. लॉग इन ID आणि तुमचा पासवर्ड टाकून तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुम्हाला जनरेट प्रेफरन्सचा ऑप्शन येतो. प्रेफरन्स जनरेट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यूच्या ज्या संस्था आहेत त्यांचे वेगवेगळे प्रेफरन्स येतात. दोन्ही प्रेफरन्स तुम्हाला जनरेट करून घ्यावे लागतात. जनरेट करून घ्यावे लागतात याचा अर्थ ते तुम्हाला दिसतात, जनरेट होतात म्हणजे दिसतात. मग ते जनरेट केलेले प्रेफरन्स मित्रांनो तुम्ही बघू शकता. तुम्हाला सर्व प्रेफरन्स येतात. आणि तुम्हाला सांगते मित्रांनो, तुम्ही जर 1 ते 12 पर्यंत एलिजिबल असाल तर विदाऊट इंटरव्ह्यूचे 1 ते 12 पर्यंतचे प्रेफरन्स येतात. फक्त तिथं तुम्हाला मेन्शन केलेलं असतं की 1 ते 5, 6 ते 8, 9वी 10वी तुमचा सब्जेक्ट, 6वीपासून तर सब्जेक्ट वाईज असतं, तर मग तशा प्रकारे मेन्शन केलेलं असतं. आणि या गोष्टी मेन्शन केलेल्या असतात. जनरेट केलेले प्रेफरन्स तुम्ही त्याचे झेरॉक्स वगैरे काढून घेऊ शकतात. प्रेफरन्स व्यवस्थित लावून त्यानंतर पुन्हा लॉक करायला जेव्हा तुम्ही जासाल तेव्हा तुमचा सिक्वेन्स तुम्ही लावून तिथे तुम्ही लॉक करू शकता. तर अशा प्रकारची गोष्ट असते. विदाऊट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यू त्यांचे वेगवेगळे येतात. फक्त पहिली ते 12वी सोबत येतात. मग ते इंटरव्ह्यू असो हे असो सगळे एकत्र येतात तुम्हाला. समजा विदाऊट इंटरव्ह्यूचे विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये आणि विथ इंटरव्ह्यूचे विथ इंटरव्ह्यूमध्ये असे दोन सेक्शन असतात. परंतु तुमचे जे जर तुम्ही जास्तीत जास्त तुमचं क्वालिफिकेशन असेल तर एकत्र येतात. जेवढं तुमचं क्वालिफिकेशन असेल तेवढे प्रेफरन्स तुम्हाला एकत्रित बघायला मिळतात. आता कसे येतात प्रेफरन्स, तर ते प्रेफरन्स तुम्हाला मी आता प्रत्यक्षात दाखवणार आहे की कसे प्रेफरन्स जनरेट होतात. तर आता आपण ते बघूया.
बघा फ्रेंड्स, तुम्ही मला पसंतीक्रमाबद्दल सातत्याने कमेंट्स करून विचारत होते की मॅडम पसंतीक्रम कसे द्यायचे किंवा पसंतीक्रम कसे येतात. विशेषतः 2023चे जे नवीन विद्यार्थी आहेत ज्यांनी या अगोदर कधीच पवित्र पोर्टलवर पसंतीक्रम दिलेले नव्हते, तर त्यांचे सातत्याने प्रश्न येत होते. तर त्याचमुळे मी विचार केला की आपल्याकडे ज्या गोष्टी अवेलेबल आहेत त्यातून तुम्हाला सांगावं की नेमके पसंतीक्रम कसे येतात. तर मित्रांनो हे बघा, हे आता 2017ची जी भरती झाली होती त्यांच्यासाठी जे पसंतीक्रम आता आले होते, थोडेच पसंतीक्रम आहेत, परंतु या गोष्टी कशा असतात हे मला तुम्हाला यातून सांगायचं आहे. बघा वर तुम्हाला इथे दिसत असेल जनरेटेड प्रेफरन्स. जनरेटेड प्रेफरन्स याचा अर्थ असा होतो की ज्या ज्या इयत्तेला म्हणजे First to fifth, 6 to 8, 9, 10th, 11, 12 या सर्व ज्या इयत्तांना तुम्ही इलिजिबल आहात अशा ठिकाणचे प्रेफरन्स सुरुवातीला Generate होतात. Generate होतात याचा अर्थ की एवढ्या एवढ्या ठिकाणी तुम्ही इलिजिबल आहात. तर बघा इथे दिलेले आहेत जवळजवळ बघा किती जिल्हा परिषद आहेत, 16 जिल्हा परिषद आहेत. आता इथे कमी असण्याचं कारण आहे की जिथं रिक्त अपात्र जागा होत्या त्याचे हे आहेत. आणि पुन्हा इथे तुम्हाला दिसत असेल की इथे फक्त 1 ते 5च दिसत आहे. तर हे देखील मी तुम्हाला याचमुळे सांगते की हे फक्त 1 ते 5 साठीचे आहेत. परंतु आता जेव्हा तुम्हाला प्रेफरन्स येतील ना तेव्हा ज्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या ज्या शाळा आहेत त्या सर्व रयत धरून म्हणजे ज्यांचे विदाऊट इंटरव्ह्यू आहेत तर त्यांचे सर्वांचे प्रेफरन्स येतील तुम्हाला 1 ते 5, 6 ते 8, त्यानंतर 9वी, 10वी, 11वी, 12वी जिथं तुम्ही इलिजिबल असाल, जेवढ्या याला तुम्ही इलिजिबल आहात त्या सर्व विदाऊट इंटरव्ह्यूचे एकत्र येतील. मग तुम्हाला 1 नंबरला कोणतं घ्यायचं, 2 नंबरला कोणतं घ्यायचं हे तुम्हाला ठरवायचं आहे. आता हे जनरेटेड प्रेफरन्स म्हणजे तुमचे प्रेफरन्स Generate केले जातात की या ठिकाणी तुम्ही इलिजिबल आहात फक्त. आता हे जे Generate केलेले प्रेफरन्स तुम्हाला सिक्वेन्स वाईज लावायचे. आता बघा एक एक कॉलम आपण बघूया. इथे बघा डिस्ट्रिक्ट दिलेला आहे, त्यानंतर मॅनेजमेंट. आता इथं पहिलं जर पाहिलं तर सातारा डिस्ट्रिक्ट, तर हे फक्त Generate झालेले, हे सिक्वेन्स वाईज लावलेले नाही आहे. मला फक्त तुम्हाला यातून हेच सांगायचं आहे की अशा प्रकारे येतात. आता लेवल सेकंडरी, सेकंडरी लेवल म्हणजे ही शाळा सेकंडरी लेवलपर्यंत आहे, जास्त आहेत, परंतु इथं फक्त 1 ते 5 साठी इलिजिबल आहे. माध्यम मराठी. आता इथे बघा हा जो मीडियमचा कॉलम आहे ना मित्रांनो, इथं <coughs> मराठी मराठी दिसत आहे, तर माध्यम हे मराठी येईल, म्हणजे मीडियम शाळेचं मराठीच आहे, परंतु तुम्हाला अजून एखादा कॉलम इकडे ॲड होऊ शकतो, जेणेकरून ते शिकवण्याचे माध्यम त्यांनी घेतलेलं आहे ना, तर कदाचित मग इंग्लिश मीडियमवाल्यांसाठी इंग्लिश, मराठीसाठी मराठी असं काहीतरी कॉलम ॲड होईल. त्यानंतर डेझिग्नेशन, तर हे अंडर ग्रॅज्युएट टीचर आहे. ज्यावेळी तुम्ही जर 6 ते 8ला पण इलिजिबल असाल तर तेव्हा तुम्हाला ग्रॅज्युएट टीचर येईल तिथे. तर पुढे बघा मित्रांनो, इथे ग्रेड पे दिलेला आहे, म्हणजे हा जुना दिलेला आहे, इथे जास्त वाढलेला आहे. समजा पे स्केल तुमचा इथे जर फर्स्ट टू फिफ्थ असेल, म्हणजे फर्स्ट टू 8 असेल तर 16,000 येईल इथे ॲडेड, जिथे ॲडेड आहे तिथे ॲडेड. संस्थांच्या बाबतीमध्ये काही ठिकाणी अनॲडेड पण येतं. All subject Marathi, teaching medium Marathi, मग कदाचित इथं टीचिंग मीडियम वगैरे तुमचं चेंज होऊन येईल, जर इंग्लिश असेल तर कन्नडा वगैरे उर्दू वगैरे हे जेव्हा येईल तेव्हा इथे चेंज होईल. आता हे जे प्रेफरन्स इथं समजा तुम्हाला बघा मित्रांनो, इथे दिसत आहेत तुम्हाला 16, पण इथे 16 ऐवजी तुम्हाला मित्रांनो खूप सारे येतील, खूप सारे. मी तुम्हाला म्हणते की जवळजवळ जर तुम्ही 1 ते 12ला इलिजिबल असाल ना तर हे 100पेक्षा जास्त जातील. कसं की आता समजा सातारा डिस्ट्रिक्ट आहे तर इथे लेवल सेकंडरी आहे, तर इथे तुम्ही 1 ते 5साठी इलिजिबल आहात, पण तुमचं पेपर 2 पण क्लिअर आहे, तुमचं D.Ed आहे, तुमचं ग्रॅज्युएशन पण आहे. मग तुम्हाला साताऱ्याचं जे प्रेफरन्स आहे मित्रांनो 2 वेळा येईल, एकदा 1 ते 5साठी पण येईल, एकदा 6 ते 8साठी येईल. मग आता तुम्ही 1 ते 5साठी D.Ed आहात, पेपर 1 तुम्ही इलिजिबल आहात, क्वालिफाईड आहात, त्यानंतर तुम्ही पेपर 2 पण क्वालिफाय आहात आणि त्यानंतर तुमचं B.Ed झालेलं आहे आणि ग्रॅज्युएशन आहे, तर तुम्हाला पुन्हा एकदा साताऱ्याचा प्रेफरन्स, जर साताऱ्यात जागा असेल ना तर पुन्हा एकदा साताऱ्याचा तुम्हाला 9 ते 10साठी पण येईल. आणि तुम्ही जर पोस्ट ग्रॅज्युएट आहात आणि वरच्या वर्गाला जर साताऱ्यामध्ये जागा असेल तर तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशनचा पण प्रेफरन्स येईल. मग याचा अर्थ जर साताऱ्यामध्ये पहिली ते 12वीपर्यंत जागा म्हणजे तुमच्या सब्जेक्ट वाईज जर रिक्त असेल तर तुम्हाला हा प्रेफरन्स 4 वेळा येईल मित्रांनो. असं असतं ते, ज्या ज्या याला आहे ना त्या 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 वेळी येईल. तर इथे तुम्हाला ते मेन्शन केलं जाईल की अंडर ग्रॅज्युएट आहे का, की ग्रॅज्युएट टीचर आहे, की पोस्ट ग्रॅज्युएट टीचर आहे, सब्जेक्ट टीचर आहे, मग मराठीसाठी, इंग्लिशसाठी, त्या त्या सब्जेक्टसाठी. म्हणजे जर तुम्ही इलिजिबल असाल आणि तिथे जागा असेल तर तो प्रेफरन्स तुम्हाला तेवढ्या वेळेस येईल. मग जवळजवळ माझ्या मते हे 150पर्यंत, जे ज्यांना जास्तीत जास्त असतात ते 150पर्यंत जातात. मग काही जणांचं असं म्हणणं आहे की जर बघा आता पुणे, तर पुणे वेगळं, PCMC वेगळं. आता हे PCMC आहे आणि खाली पुणे पण असेल बघा मित्रांनो, पुण्याची पण वेगळी आहे, पुणे पण असेल खाली, हे बघा खाली पुणे पण आहे. आता इथे जालना, आता तुम्हाला पुन्हा मित्रांनो आता हे जालना आहे समजा, फॉर एक्झाम्पल जालना आहे, तर जालनाचं हे काय आलेलं आहे बघा इथे, जालन्याचा हा ZPचा आहे जालन्याचं बघा. मग जालन्याचं महानगरपालिका, मग इथे नपा जर असेल तर NP येतं बघा इथे बघा, सातारा NP Wai, तर मग सातारा NP आलेलं आहे. मग साताऱ्याचं पुन्हा MNP पण असतं बघा, सातारा पुन्हा पुन्हा इथे सातारा, इथे सातारा आहे. तर हे जे सातारा आहे ZP आहे, हे नगरपालिका आहे. पुन्हा महानगरपालिकेची असेल तर मग महानगरपालिकेची पण जागा येते. तर एवढ्या जागा आल्या पाहिजे मित्रांनो. जेव्हा जागा येतात ना तर तुमचे चान्सेस जास्त वाढतात, म्हणजे तुम्ही जास्त ठिकाणी इलिजिबल असाल तर जास्त चान्सेस वाढतात. तर मग हेच मला तुम्हाला सांगायचं आहे की हे जे दिसतंय अशा प्रकारेच येतं, याच्यामध्ये एखादा कॉलम ॲड होऊ शकतो, कमी तर होणार नाही पण एखादा कॉलम ॲड होऊ शकतो, किंवा मग टीचिंग मीडियममध्येच तुमचं वेगळं येऊ शकतं. बाकी समजा इथं नाशिक बघा, नाशिक NP आहे तर पुन्हा मग नाशिकची ZP पण येईल, नाशिकची MNP पण येईल. मग अशा प्रकारे जागा ॲड होत असतात. तुम्ही फक्त तिथं इलिजिबल पाहिजे, तुमच्या कॅटेगरीला वगैरे तिथं जागा पाहिजे, या सगळ्या नुसार येतं. आणखी मित्रांनो मला तुम्हाला एक गोष्ट पण इथे सांगायची आहे, तुमच्या कॅटेगरीला कधी कधी जागा नसते, परंतु तिथे जर ओपनला जागा असेल तर ती जागा देखील तुम्हाला दाखवली जाते, कारण जर कदाचित तुमचं मेरिट ओपनमध्ये लागलं तर ती ओपनची जागा तुम्हाला मिळत असते. मग बरेच जण कन्फ्यूज होतात की इथे बाबा उदाहरण आहे OBC आहे, OBCला इथे 0 जागा आहे. मला काही NTचे OBCचे विद्यार्थी मेसेज करताय मॅडम 0 जागा 0 जागा, तरी पण मित्रांनो तुम्हाला जागा सगळ्या शो केल्या जातील, कारण त्या जागा ओपनमधल्या जेव्हा असतील ना त्या सगळ्या जागा तुम्हाला शो केल्या जातील. कदाचित आता मी तुम्हाला एवढं म्हणेल, तुम्हाला हे पटेल नाही पटेल, लक मित्रांनो ओपनमधून नंबर लागला तर चांगली गोष्ट आहे, कारण की ज्या ठिकाणी तुमच्या जागा 0 आहेत तर अशा ठिकाणी तुम्ही काय करणार, पण तुम्हाला सगळे प्रेफरन्स येणार एवढं मी नक्कीच सांगते, कारण की ज्या ठिकाणी कास्टला जागा नसते तर ओपनचे प्रेफरन्स तिथे येतात. आता बरेच मी तुम्हाला हे सांगते, ही जी बघा इथे बघा चंद्रपूर नाही, इथे कोपरगावची जागा होती, इथे दाखवत नाही आहे, चला ठीक आहे. तर हे नगरपालिका वगैरे ह्या ज्या वाईच्या होत्या ना, तर ओपनच्या जागा होत्या मित्रांनो एक एक, तर तरी पण त्या सगळ्यांना शो केल्या गेलेल्या होत्या. ह्या एकदम लिमिटेड जागा आहेत, तुम्हाला ह्या 2-2 3-3 पेजेसचे प्रेफरन्स येतील. त्यानंतर मित्रांनो हे झाले सगळे विदाऊट इंटरव्ह्यू, ते सगळे एकसाथ येतात मित्रांनो, पूर्ण फर्स्ट टू 12th एकसाथ येतात. पण मग कसं असतं की सगळ्या जाहिराती एकदा आल्या ना, तर तुम्ही ज्या ठिकाणी समजा मी आहे, जर मी 1 ते 12साठी इलिजिबल आहे ना मित्रांनो, तुम्हाला 1 ते 12साठीचे प्रेफरन्स येतील. जर मी 1 ते 10साठी इलिजिबल आहे तर मला 1 ते 10चेच येतील, आणि मी जर 1 ते 8साठी इलिजिबल आहे तर मला 1 ते 8चेच प्रेफरन्स येतील. म्हणजे ते डिपेंड ऑन your qualification एवढीच गोष्ट आहे मित्रांनो. तुमचं क्वालिफिकेशन, तुमचं टेट सीटेट क्वालिफाईड जे काय आहे तुम्ही, त्यानुसार तुमचे प्रेफरन्स तुम्हाला येणार आहे. मग एका याला जास्त त्याला कमी असं होणारच आहे. आता हे सगळं झालं मित्रांनो स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यूसाठी. आता विथ इंटरव्ह्यूचे पण वेगळे येतात मित्रांनो. विथ इंटरव्ह्यूच्या तर खूप साऱ्या संस्था असतात, सगळे प्रेफरन्स तुम्हाला येतात, तर त्यामध्ये तुम्हाला चॉईस करायचं असतं. मग तिथे पण असंच येतं जनरेटेड प्रेफरन्स, तर मग जनरेट सगळे येतात. मग यामधून तुम्हाला लावायचं की नाही बाबा मला आता हे औरंगाबाद संभाजीनगर मला 1 नंबरला द्यायचं आहे, ठाणे मला 2 नंबरला द्यायचं आहे. तर तसंच त्या ज्या संस्था येतात त्यामध्ये पण तुम्हाला सिक्वेन्स लावावा लागतो. आता हे जे आहेत ना मित्रांनो, यामध्ये तुम्हाला सिक्वेन्स लावायचं. आता एखादी व्यक्ती साताऱ्यामधलीच आहे आणि त्याचा 1 नंबरला इथे सातारा दिसतोय ना, मग त्याला सातारा चेंज करायची गरज नाही. खाली सातारा दिसतोय कारण की नाही सांगली, मग तो सांगली 1 नंबरला घेईल, मग इथे नाही सातारा आहे, पुन्हा सातारा घेईल तिकडे. त्याच्यानंतर हे आता जालना साताऱ्यापासून दूर येतं, मग तो त्याला जालना नको आहे, तो दूर राहील. अशा प्रकारे तुम्हाला हे लावून घ्यायचं आहे. हे सिस्टीममध्ये होतं. तर यासाठी तुम्हाला एक गोष्ट करावी लागते, हे जे प्रेफरन्स जेव्हा जनरेट होतील ना मित्रांनो 15 तारखेनंतर, म्हणजे हे मी तेव्हाच व्हिडिओ बनवणार होते, पण मला खूप सारे कमेंट येत आहे की मॅडम यावर व्हिडिओ बनवा, त्यावर व्हिडिओ बनवा. मग मी विचार केला की चला विद्यार्थ्यांना तर खूप एक्साइटमेंट आहे, जागा येत आहे आणि जागा येणार आहे मित्रांनो 12-14 हजारापर्यंत, कदाचित जास्त येतील, जरा जास्त आल्या तर चांगलीच गोष्ट आहे. तर मग मला विचारताय म्हणून मी विचार केला की चला ठीक आहे, तुम्हाला प्रायमरी लेवलला माहिती पाहिजे की नेमके प्रेफरन्स कसं जनरेट होणार आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ आहे. बघा फ्रेंड्स, मग इथे दिलं असताना हे चेंज करता येतं. जेव्हा तुम्ही प्रेफरन्स जनरेट होतात म्हणजे तुम्हाला शो होतात ते, तर त्याचे तुम्ही झेरॉक्स वगैरे काढून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मित्रांनो व्यवस्थित विचार करून की मला कुठे जायचं, कारण बदली नाही आहे ना, भविष्यात गोष्टी चेंज होऊ शकतात पण सध्या बदली नाही आहे, तर त्यामुळे मला कुठे जायचं आहे, प्रिऑरिटी कुठे आहे. तर मला तुम्हाला यातून एक गोष्ट मित्रांनो ही पण सांगायची आहे. फॉर एक्झाम्पल आता इथे तुम्ही उदाहरण घ्या, अशाच्या असे प्रेफरन्स आपण लॉक करायचे ठरवले आणि 1 नंबरला इथे साताराच घ्यायचं ठरवलं. आता तुम्ही असा विचार करणार की मॅडम मला 120 मार्क आहे आणि मी 1 नंबरला सातारा टाकलंय, परंतु माझ्या एका मित्राने रायगड 1 नंबरला टाकलं आणि त्याला फक्त 119, मी इथे लिहिते 119च मार्क आहे, परंतु त्याने रायगड 1 नंबरला टाकलं. आता मला जर माझ्या कॅटेगरीनुसार माझ्या याच्यानुसार सातारा मिळालं नाही तर मी सातारा मला मिळालं नाही, मग मला अहमदनगर पण नाही मिळालं, मला पुणे पण नाही मिळालं, मला नाशिक पण नाही मिळालं, पण रायगड आता तर मी 5 नंबरला टाकलेला आहे, माझ्या मित्राला 119 मार्क आहे, त्याने 1 नंबरला टाकलेला आहे, मग माझं संधी जाईल का, 119ला त्याला 1 नंबरला मिळेल का आणि मी 120 असून मला मिळणार नाही का? तर मित्रांनो असं होत नसतं.
तुम्ही कोणताही प्रेफरन्स कितीही नंबरला टाका, पण केव्हा तसं घडेल मी तुम्हाला सांगते. तुम्हाला इथे 120 मार्क आहे, तुम्ही सातारा ऑप्शन टाकलं आणि तुमच्या मित्राला 119 आहे, त्याने रायगड 1 नंबरला टाकलेला आहे. परंतु मित्रांनो तुम्हाला सातारा मिळालं नाही, तुम्हाला अहमदनगर मिळालं नाही, तुम्हाला पुणे मिळालं नाही, तुम्हाला नाशिक मिळालं नाही, तर त्याच्या अगोदर ह्या 119 वाल्याच्या अगोदर तुम्हाला रायगड मिळणार. जर तुम्हाला मिळालं नाही तर. परंतु सेकंड सिच्युएशन बघा, आता मी तुम्हाला सांगते, नीट बघा. आता बघा, आता पुन्हा सेम सिच्युएशन आहे. तुम्हाला आहेत 120 मार्क, इथे 120 मार्क आहे आणि तुमचा जो रायगडचा मित्र आहे त्याला 119 मार्क आहे. आता तुम्ही एक नंबरला सातारा टाकलं, त्याने 1 नंबरला रायगड टाकलं. आता तुम्हाला पहिल्यांदा सातारा नाही मिळालं, तुम्हाला अहमदनगर पण नाही मिळालं, पण तुम्हाला पुणे मिळालं आणि तुम्हाला इथे पुणे PCMCमध्ये तुमचं सिलेक्शन झालं. आता 120वर तुम्हाला पुणे मिळालं, त्यानंतर मित्रांनो तुमच्या मित्राला रायगड मिळणार, कारण की तुमच्यानंतर त्याचाच नंबर आहे, 120च्या खाली कुणीच नाही आहे, फॉर एक्झाम्पल उदाहरण देत आहे, आणि 119च आहे. आता रायगड मित्राने 1 नंबरला टाकलं तर मित्राला एकदम 119लाच रायगड मिळणार. तुम्हाला 120ला पुणे मिळालं, पण त्याला 119लाच त्याचा पहिला ऑप्शन मिळतोय. ते डिपेंड आहे मित्रांनो की तुम्ही पहिला ऑप्शन जो टाकताय, त्यामुळे मी ऑप्शन का नीट टाका म्हणते की कदाचित तुम्हाला असं वाटतं की मी पुण्याऐवजी जर रायगड टाकलं असतं तर बरं झालं असतं, मला रायगड मिळालं असतं, कारण की मला रायगडला जायचं होतं, असं तुमच्याबद्दल होऊ शकतं. त्यामुळेच ऑप्शन नीट टाकायचे. पण मला जास्त मार्क्स आहेत, मित्राला कमी आहेत आणि मग मित्राचं सिलेक्शन झालं आणि माझं झालं नाही, असं होणार नाही. असं होऊ शकतं मला जास्त मार्क आहे, मित्राला कमी मार्क आहे, परंतु मित्रांनी तो ऑप्शन वर टाकला आणि मी तो ऑप्शन खाली टाकला आणि मी त्या जिल्ह्याऐवजी दुसऱ्याच जिल्ह्यात चालल्या गेलो, असं होऊ शकतं. म्हणजे तुम्हाला पुण्याला जायचंच नव्हतं, तुम्हाला जायचं होतं रायगडला, पण तुम्ही चुकून पुणे वर टाकल्या गेलं, त्यामुळे मित्राला 119ला मिळालं पण तुम्हाला मिळालं नाही, कारण तुम्हाला पुणे मिळालं. मित्रांनो पुणे डिमांडिंग सिटी आहे, लोकं टाकतात. हे मला तुम्हाला यातून सांगायचं आहे. बरेच जण विचारत असतात, मी हे एकदम शॉर्ट व्हिडिओ बनवत आहे, म्हणजे की बाबा हे असं होऊ शकतं, याबद्दल आपण डिटेलमध्ये चर्चा करू. आपण आज तुम्ही कमेंट करा की मॅडम हा हा असं असं झालं तर काय होईल, तसं झालं तर तुम्ही मला मेसेज करा, मग यावर आपण डिटेलमध्ये पुन्हा चर्चा करू. सेम संस्थेच्या बाबतीत पण होतं मित्रांनो. मी संस्थेच्या बाबतीमध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगेल, माझ्या पाहण्यामध्ये असं आलेलं आहे, खूप साऱ्या संस्था येतात, संस्थेवाले एकाच 10 प्रमाणे पूर्वी बोलवत होते, आता माहीत नाही एकाच 3 प्रमाणे त्यांचं कोर्टात वगैरे चालू आहे, त्यावर डिसिजन नाही आहे. पण एकाच 3 प्रमाणे बोलवल्यानंतर कसं होतं मित्रांनो, जे हायेस्ट मुलं असतात ना ते पहिले 3च मुलं सातत्याने बोलवले जातात. मागे आम्ही बघितलं एक 10 मुलं आहेत ना, ते 10 मुलंच बोलवले जातात. त्यामुळे एकाच 3च्या क्रायटेरियाऐवजी एकाच 10चा क्रायटेरिया कदाचित बरा होता असं मला वाटतं बरं का. ते कारण असं आहे की जेव्हा पहिले 3 मुलं आहेत ना, तुम्हाला ते 10, तुम्ही 10 संस्था जेव्हा बघतात ना मित्रांनो, तेच तुमच्या कॅटेगरीतले ते 3च मुलं प्रत्येक ठिकाणी त्यांना बोलवलेलं दिसतं. असं जर एकाच 3 जर बोलवल्या गेले तर, कारण आम्ही एकाच 10च्यामध्ये बघितलं होतं, तेच तेच मुलं ते बोलवतात. मग प्रत्येक ठिकाणी हे बघा 150-150 संस्था असतात मित्रांनो, 150 ठिकाणी कुणी इंटरव्ह्यूला जात नसतं.
त्यामुळे काय होतं की दुसऱ्यांची संधी हुकू शकते. एक पुणे आहे समजा, पुण्याला एखाद्याला जायचं आहे, परंतु त्याला सातत्याने एकाच विद्यार्थ्याला तुम्ही बघा, एखाद्याचं नाव बघा तुमच्या कॅटेगरीमधलं, फॉर एक्झाम्पल SCचं आहे समजा, एखादं नाव बघा, तेच नाव तुम्हाला मित्रांनो 150 संस्थांमध्ये बोलवलेलं दिसतं, तो 150 संस्थेमध्ये जाणार नाही. मग तुम्ही एकतर तुम्ही असं करायला पाहिजे, तुम्ही प्रेफरन्स देताना तेवढेच 10 20 द्या, 50 द्या की जिथं तुम्ही इंटरव्ह्यूला जाणार आहे. विनाकारण सगळे लोकं काय करतात माहिती आहे का, 150 संस्था आहेत ना, 150 संस्था टाकून देतात, मग ते 150 वेळा तुमचं नाव येतं एखाद्याचं ज्याला हे आहे, आणि एखाद्याचं मार्क्स असून सगळं असून त्याचं नावच येत नाही, हे होतं. तर त्यामुळे ते प्रेफरन्स टाकताना तो सारासार विचार करायला हवा की आपण ज्या ठिकाणी जाणार आहे तोच टाका. आणि त्याचमुळे मला असं वाटत होतं की एकाच तीन तर ते तीनच बोलवले जातात मित्रांनो, बाकीच्यांना मग काय होतं की संधी मिळत नाही. आणि खूप ठिकाणी खूप जास्त ठिकाणी असं होतं, जे आम्ही मागच्या याच्यामध्ये अभ्यास केला म्हणून मी हे सांगते तुम्हाला. तर फ्रेंड्स या गोष्टी आहेत, याबद्दल अजूनही तुम्हाला काही वाटलं यामध्ये आता आपण मस्त लावू शकतो, म्हणजे जसं की तुम्हाला ठाणेवर पाहिजे, नगरखाली पाहिजे, पुणे, असं हे तुम्ही सिक्वेन्स लावू शकता तिथे याच्यामध्ये. पण त्याआधी माझं म्हणणं आहे की आपण जेव्हा PC समोर बसलेलो असतो, कम्प्युटर समोर बसलो, मोबाईलवर तर हे व्यवस्थित होत नाही, पण तिथे बसलेलो असतो ना, तर इथे समजत नाही मित्रांनो, हे असं स्क्रोल अप स्क्रोल डाऊन, अरे जालना जवळ आहे का नाशिक जवळ आहे की काय कसं आहे. तर आपण कसं करतो की मी इथे राहतोय, इथून माझ्या डिस्टन्स किती, हे वगैरे सगळं करून पाहण्यासाठी जनरेटेड जे प्रेफरन्स आहे ना मित्रांनो, याच्या झेरॉक्स काढून घ्यायच्या, त्याच्यावर थोडासा 2 दिवस बारकाईनं अभ्यास करायचा, त्यानंतर पुन्हा जायचं कम्प्युटरवर किंवा घरी PC असेल, आणि त्यानंतर तुम्ही जो सिक्वेन्स लावून आणलेला असतो ना तो सिक्वेन्स मग तिथे जाऊन लावायचा आणि त्यानंतर प्रेफरन्स लॉक करायचे. लॉक करायचं विसरायचं नाही, जनरेट सगळे करतात, लॉक करायचं विसरतात, हे विसरू नका. प्रेफरन्स लॉक करायचा आणि लॉक केल्यानंतर पुन्हा ती प्रिंट घ्यायची मित्रांनो, म्हणजे तुमच्या लक्षात राहतं की मी किती नंबरला कोणता प्रेफरन्स दिला होता. तर हेच मित्रांनो मला तुम्हाला यामधून सांगायचं. I hope तुम्हाला लक्षात आल्या असतील गोष्टी की कशा कशा करायच्या आहेत.
तर मित्रांनो तुम्ही आता बघितलंच असेल कशा प्रकारे प्रेफरन्स जनरेट केले जातात, कशा प्रकारे प्रेफरन्स लॉक करायचे असतात. मी सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मी तुम्हाला हे पण सांगितलेलं आहे की कमी मार्क्स जास्त मार्क्स असेल तर तुमच्या मनामध्ये जे प्रश्न निर्माण होतात की बाबा माझी संधी हुकेल का, तर संधी तर तुमची हुकणार नाही. फक्त एवढं होईल की ज्या ठिकाणी जायचं आहे व्यवस्थित जर तुम्ही प्रेफरन्स लॉक केलेले असेल तर तुम्हाला ज्या ठिकाणी जायचं असेल तुम्ही तिथेच जाणार. फक्त तुमच्याकडून जर प्रेफरन्स मागे पुढे झालं तर मग तुम्हाला एखाद्या वेळी समजा तुम्हाला जालन्याला जायचं होतं पण तुम्ही समजा संभाजीनगरलाच गेले, असं होऊन जातं की तुम्ही जालन्याचा प्रेफरन्स खाली दिला गेला, संभाजीनगर वर दिला गेला, तुम्ही बीडचेच आहात समजा, तर तुम्हाला नाही मिळालं बीड तर तुम्हाला इथे मग 2 नंबरला तुम्ही संभाजीनगर टाकलं तर मग तुम्हाला ते मिळून जाईल. तर मग तुम्हाला खाली नाही बाबा मला तिथे नाही, मग मला जालना मिळायला पाहिजे होतं, तर ते तुम्ही त्यासाठी तुम्हाला ते प्रेफरन्स व्यवस्थित टाकायचे आहे. अदरवाईज जर समजा तुम्हाला जास्त मार्क्स आहेत आणि तुम्हाला तुमचे चारही प्रेफरन्स नाही मिळाले, तुमच्या मित्राला कमी मार्क्स आहे तर त्याने 1 नंबरला तो प्रेफरन्स टाकला म्हणून त्याला मिळणार असं अजिबात होणार नाही, या गोष्टी होणार नाही. फक्त तुम्हाला जे पाहिजे ते मिळण्यासाठी व्यवस्थित प्रेफरन्स टाकायला हवे.
तुम्हाला चांगले मार्क्स असतील तर तुमचं 100% सिलेक्शन होईल. तुम्हाला मार्क्स चांगले आहेत, तुमच्या मित्राला कमी मार्क्स आहेत, परंतु त्यांनी प्रेफरन्स वर टाकला आणि मी खाली टाकला म्हणून मला मिळालं नाही असं अजिबात होणार नाही. सिलेक्शन तर तुमचं 100% तुमचे मार्क्स व्यवस्थित असतील तर तुमचं होणार. तुमच्यापेक्षा कमी मार्कवाल्याचं झालं आणि तुमचं झालं नाही असं होणार नाही. हां, मीडियमच्या बाबतीमध्ये ते होऊ शकतं. आता समजा एखादी कन्नड मीडियमची आहे, आता प्रत्येक वेळी इंग्लिशचंच नाव नाही घेत, म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की मॅडम इंग्लिशच्याच विरोधात बोलतात, असं नाही आहे. तर ती जागा मग त्यालाच मिळणार. एखादी जागा इंग्लिश मीडियमची आहे मग ती त्यालाच मिळणार, मग ती मराठीवाल्याला नाही मिळणार. हा फरक आहे. मग तुम्हाला जास्त मार्क्स असले तरी तुम्हाला नाही मिळणार. फक्त तुमचं तुमचं मीडियम आहे, तुम्हाला मार्क्स आहेत, सगळे आहेत, तर त्यासाठी मग ती जी आहे ती जागा तुम्हालाच मिळणार. मग यासाठीच म्हणजे मीडियमला जागा कमी जास्त येत आहे असं वाटत आहे. अजून पूर्णतः जागा आलेल्या नाही आहे, पूर्ण आल्यानंतर अवलोकन केलं जाईल, परंतु त्यासाठी समजा तिथे सध्या आज आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन आहे, तर मित्रांनो कदाचित या आंदोलनाचा म्हणजे मूळ उद्देश तर आहे की जागा येणं, परंतु त्याचा चांगला इफेक्ट असाही होऊ शकतो की आंदोलनामुळे जी भरती प्रक्रिया थोडीशी रेंगाळू शकते तर ती जेणेकरून लवकरात लवकर होईल आणि लवकरात लवकर तुम्हाला नियुक्त्या मिळाव्यात हीच अपेक्षा आहे. आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला प्रेफरन्स जनरेट कसे करायचे, लॉक कसे करायचे याबद्दल सांगितलेलं आहे. या संदर्भामध्ये तुमच्या मनात प्रश्न असेल तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवा. ज्या प्रकारे नवीन प्रेफरन्स येतील तर तेव्हा तर मी व्हिडिओ बनवेलच, परंतु आजही मी तुम्हाला तुमच्यासाठी यासाठी बनवला की खूप जण म्हणतात की मॅडम या विषयावर व्हिडिओ बनवा आणि खूप साऱ्या कमेंट होत्या वेगवेगळ्या व्हिडिओजवर माझ्या कमेंट्स होत्या, म्हणून मग मी आज हा व्हिडिओ बनवला होता. I hope तुम्हाला गोष्टी क्लिअर झाल्या असतील. तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी, नवीन नवीन माहितीसाठी आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.